छत्रपती संभाजी महाराज.
छत्रपती संभाजी महाराज यांची भूमिका ते करणार आहेत. वैभव वैभव सदानंद सावंत.
सदानंद सावंत. घेऊन आले ते आमचे पूर्वज आणि त्या पूर्वजांचा आम्ही वारसा पुढे नेत आहोत.
नमस्कार मंडळी, मी अक्षय आपलं स्वागत करतो Ak Vlogs या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मंडळी, आलो आहे आज नमन पाहायला. तर नेहमीप्रमाणेच आपल्याला या व्हिडिओमध्ये सुद्धा पाहायला मिळणार आहे कलाकारांची छोटीशी मुलाखत, त्यांची ओळख, नमन कलेबद्दल आपण जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा.
तर नमस्कार मित्रांनो, आपल्याला आज नमनचा कार्यक्रम पाहण्यासाठी आलो होतो. तर एक छोटा कलाकार भेटलेला आहे आणि तो पाथरवाडीचा कलाकार आहे आणि त्याला आपण विचारूया. बाळा, तुझं नाव काय आहे?
वेद शशिकांत ठीक.
वेद शशिकांत ठीक. हा, तर तू काय नमनात काय काम करणार आहेस?
संभाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज.
छत्रपती संभाजी महाराज यांची भूमिका ते करणार आहेत. कलाकार छोटा आहे पण त्याचे विचार खूप मोठे आहेत मित्रांनो. बघा तुम्ही, अं, सात वर्षाचा एक छोटा कलाकार आहे आणि खरोखरच हे आपल्या कोकणच्या नमन कलेत हे छोटे छोटे कलाकार अं, घडत असतात आणि त्याचं एक उत्तम उदाहरण आहे. आणि विषय पण बघा किती महत्वाचा आहे. महाराष्ट्राचा विषय जो आहे आपला आव- आदर आणि प्रेमाने तो अ, छत्रपती संभाजी महाराजांची भूमिका करणार आहे. तर अ, कितवीत आहेस दा- तू आता?
अं, आता फर्स्टला, आता सेकंडला जाईल.
अच्छा, म्हणजे पहिलीत आहे आणि आता तू दुसरीत जाणार आहे. आणि अ, अ, दादा, खूप खूप शुभेच्छा तुला. अ, चांगलं काम तू करणार आहे तर नक्कीच आहे, कारण तुला आवड आहे. तर मित्रांनो, कोकणातले छोटे छोटे जे कलाकार आहेत ते आवडीने नमन म्हटलं की त्यांचा जीव असतो आणि ते आवडीने काम करत असतात.
अं, तू याच्या आधी कुठे काम केलंयस असं की प्रथमच करणार आहेस?
नाही.
कॉलेज, शाळेमध्ये वगैरे असं कुठे केलंयस का नाटकात वगैरे असं काही?
नाही.
पहिल्यांदाच करणार आहेस? ओके, खूप छान. अजून काय काय सांगू शकतोस? काय डायलॉग वगैरे पाठांतर केलेस तू?
हा.
काही डायलॉग वगैरे केलेस पाठांतर?
तर तर शुभेच्छा तुला, तू नक्कीच मोठा होऊन मोठा कलाकार हो.
काय नाही. ओके, खूप खूप शुभेच्छा तुला.
तर धन्यवाद.
तर मंडळी, इथे चालू आहे आपलं रंगरंगोटीचं काम, मेकअपचं काम सुरू आहे. तर आपले सावंत दादा आहेत आपल्यासोबत, त्यांच्यासोबत सुद्धा आपण थोडंफार जाणून घेणार आहोत, कारण खूप गडबड आहे मेकअपसाठी आणि आता थोड्याच वेळात कार्यक्रम सुरू होणार आहे. तर चला जाणून घेऊया.
चला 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 चला. हा, नाही नाही, बाद झालं.
हा, नाही नाही.
तर मित्रांनो, आज नमन पाहायला आलो होतो दादरला. तर आपल्या बरोबर आता मेकअप आर्टिस्ट आहे, त्यांचं आपण नाव विचारूया आणि किती वर्षापासून ते काय काम करताय ते पण पाहूया. आता मेक सध्या गडबड आहे आतमध्ये, अं, कार्यक्रम आता थोड्याच वेळात सुरू होणार आहे, तर जरा धावपळ चालू आहे. तर दादा, तुमचं नाव सांगा.
वैभव सदानंद सावंत.
वैभव वैभव सदानंद.
सदानंद सावंत.
तुम्ही किती वर्षापासून हे काम करताय?
पंचवीस वर्षापासून जवळ.
अडीच वर्ष. तुम्ही अं, पाथरवाडी गावचेच आहात काय?
नाही नाही, मी सावंतवाडी, शिंदे, कोकणातला असं.
हा, सावंत म्हणजे आपल्या कोकणातलेच आहे. तर याच्या आधी तुम्ही नमन अं, किंवा दशावतारामध्ये तुम्ही मेकअप
हा, नमनला केलेला आहे.
हा
हा, नमनला केलेला आहे.
हा हा हा. तर मित्रांनो, हे जे कलाकारांना सजवण्याचं काम आहे, मेकअप आर्टिस्ट असतात, ते आपल्या बरोबर आहेत. आता त्यांची गडबड आहे सध्या, कारण अं, दहा वाजलेले आहे, कार्यक्रम सुरू होणार आहे. तर थोडक्यात आपण माहिती घेतलेली आहे.
वरती बघ, वरती बघ,
तर असे हे कलाकार जे आतमध्ये असतात ते आपल्या पडद्याच्या मागे असतात, ते दिसत नाही लोकांना.
वरती बघ, वरती बघ.
ते कलाकार आपण युट्यूबच्या माध्यमातून पोहोचवत असतो तुमच्यापर्यंत. तर मित्रांनो, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि व्हिडिओ पूर्ण बघा. तर नमस्कार मंडळी, आज आपण दादरला आलेलो आहे. नमनाचा कार्यक्रम आहे आणि पाथरवाडी गावचे सुपुत्र जे आज सूत्रसंचालन करतात ते आपल्या बरोबर आहे. दादा, पहिलं तर तुमचं नाव सांगा.
अ, माझं नाव अ, विकास रमेश ठीक. अ, हे जी नमन जे आहे, जे ज्यांनी चालू केलं ते आमचे गुरुवर्य श्री दादू पांडुरंग ठीक यांचा मी नातू.
हा, तर आजचा जो कार्यक्रम आहे तो म्हणजे काय संदर्भ असेल किंवा कशासाठी हे आयोजन केलेलं आहे आणि हा नमन मंडळाचा पहिलाच कार्यक्रम असेल ह्या हॉलला.
अ, हा कार्यक्रम आयोजित करण्याचं मुख्य उद्दिष्ट म्हणजे की आमच्या पूर्वजांनी जी प्रथा चालू ठेवलेली आहे तीच आम्हाला पुढे आमच्या पिढीला आणि आमच्या येणाऱ्या पिढीला त्यातलं महत्त्व समजावं आणि यातून सांस्कृतिक बोध व्हावा यासाठी या कार्यक्रमाचं आम्ही नियोजन केलेलं आहे. अ, ह्या कार्यक्रमामध्ये जसं सर्व अ, गावांमध्ये चालतं, म्हणजे आपल्या कोकणात चालतं, त्याप्रमाणे खेळे आणि बहुरंगी नमन आपण ज्याला म्हणतो ते हे बहुरंगी नमन आहे. ह्याचा मुख्य उद्दिष्ट हाच आहे की जनजागृती करणे आणि यातून लोकांपर्यंत आमच्या जो बोध आहे तो द्यावा.
आणि कोकणची लोककला नमन म्हटलं की अ, कोकणातील अ, जे कामानिमित्त आलेले चाकरमानी हे मुंबईत स्थायिक असतात आणि एक मनोरंजनाचा कार्यक्रम म्हणून ते पाहण्यासाठी इथे रसिक प्रेक्षक येतात, त्यांच्यासाठी काय सांगाल तुम्ही?
मला वाटतं की साधारणतः एक चौऱ्याहत्तर वर्षापूर्वी या नमनाची संकल्पना आमच्या वाडीमध्ये आली आणि ती कल्पना सगळ्यांसाठी घेऊन आले ते आमचे पूर्वज आणि त्या पूर्वजांचा आम्ही वारसा पुढे नेत आहोत. यातून येणाऱ्या रसिकजनांसाठी एवढंच आहे की या गोष्टीतून किंवा या कल्पनेतून त्यांनी एक चांगला बोध घ्यावा आणि ही परंपरा आपली अशीच अखंड चालू द्यावी, जेणेकरून आपल्या येणाऱ्या पिढीला या नमनाबद्दल थोडस माहिती राहील व जी नवीन पिढी आहे त्या नवीन पिढीने मोबाईल सारख्या यंत्रामध्ये गुंतून न राहून आपली जी सांस्कृतिक कला आहे आणि जे खेळे आहेत त्यामध्ये रुची निर्माण व्हावी असंच मला वाटतं.
आणि हा नमन मंडळाचा जो वग आहे कांचनपुरावर दरोडा, हा जो वग लिहिलेला आहे, हे अ, जो लिहिला आहे आता शशिकांत ठीक यांचं नाव आहे त्याच्यावरती, तर तो कसा आहे, या पहिल्यापासून लिहिलेला आहे की आता नवीन काही त्याच्यात बदल केलेले आहेत?
नाही, कांचनपुरावर दरोडा हा जसं आमचे पूर्वज आले त्या पूर्वजांनी हा काल्पनिक वग लिहिला आणि त्या काल्पनिक वगातले जे कार्यक्रम आहेत, जे कार्यकर्ते आहेत, कलाकार आहेत, तेही पूर्वापासून जसे चाललेले आलेले आहेत त्याचप्रमाणे आजही तसेच आहेत. आणि हा आम्ही कोणी लिहिलेला नसून आमच्या पूर्वजांनी लिहिलेला आहे. त्याचप्रमाणे यामधील जे का कलाकार आहेत हे सगळे काल्पनिक आहेत, फक्त त्यातून कुठली तरी बोध लोकांपर्यंत पोचवावा त्या निमित्ताने हा हे वगनाट्य लिहिलं गेलेलं आहे.
आणि तुम्ही जो आता जो पोशाख घातलेला आहे हा पोशाख अ, मला वाटतं लांजा तालुक्यातच जास्त करून पाहायला मिळतो, कारण मी भरपूरशी नमनं बघितली. तर रत्नागिरी साईडला जर नमन तुम्ही बघितलं तर पोशाख वेगळा असतो आणि लांजा तालुक्यातली जेवढी पण नमन आहेत तो हा पारंपरिक पोशाख ते वे पा- पालन करत असतात. त्याबद्दल काय सांगाल तुम्ही?
मला असं वाटतं की धोतर हे आपलं कुठल्याही जे आपण नवीन कार्य करतो किंवा आपले जे सण साजरे करतो त्यावेळेला धोतर हे प्रामुख्याने नेसलं जातं. त्यासाठी नमन हा जो कार्यक्रम आहे हाही आमच्यासाठी एक सण आहे, एक उत्सव आहे आणि त्या उत्सवासाठी आम्ही धोतराने सुरुवात करून हे जे आपण कोट म्हणतो, तर पूर्वी तुम्ही बघाल तर कोट हे फक्त उच्चभ्रू लोकच घालत होते आणि त्याचीच संकल्पना आम्ही इथे ठेवून की आम्ही जुनं आणि नवीन याचा एक समेळ करून ही पोशाख आम्ही ठरवलेला आहे. आणि हा प्रामुख्याने तुम्हाला लांजा लांजा तालुक्यात तुम्हाला दिसून येईल.
हा, तर धन्यवाद दादा, तुम्हाला या कार्यक्रमासाठी खूप खूप शुभेच्छा. आणि मी एक छोटासा युट्यूबर आहे. कोकणची लोककला अनेक जगाच्या कानाकोपऱ्यात पोहोचवण्याचं आपलं एक काम आहे, आवडीने ते करतोय. तर तुमच्या देखील शुभेच्छा असाव्यात.
दादा, नवयुवक मित्र मंडळ पाथरवाडी मुंबई आयोजित ब्राह्मणदेव नमन नाट्य मंडळ इसवली पाथरवाडी, आपण आज इथे उपस्थित राहिलात आणि जे काही तुम्ही चित्रण केलेलं आहे खरंच नावाजण्याजोगं आहे तुमचं काम आणि या कामासाठी तुम्हाला आमच्या मंडळातर्फे खूप खूप शुभेच्छा आणि मी आपले आभार मानतो. धन्यवाद. जय महाराष्ट्र.
धन्यवाद.